नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ऑक्टोबर महिन्याच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी बघणार आहे. चला तर सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, भारताला 2026-28 कालावधीसाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेत निवडण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, UNHRC. दुसरा प्रश्न आहे, फेअर से फुर्सत हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागरी विमान मंत्रालय. तिसरा प्रश्न आहे, सोनाली सेनगुप्ता यांची कोणत्या संस्थेत कार्यकारी संचालकपदी नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, RBI. चौथा प्रश्न आहे, नीती आयोगाने ब्ल्यू इकॉनॉमी अहवाल कोणत्या विषयावर प्रसिद्ध केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खोल समुद्रातील मत्स्य व्यवसाय. पाचवा प्रश्न आहे, October 2025 मध्ये भारताचे विदेशी चलन साठे अंदाजे किती अब्ज डॉलर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 697.78 अब्ज डॉलर. सहावा प्रश्न आहे, भारताने 2025मध्ये कोणत्या देशासोबत संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फ्रान्स. सातवा प्रश्न आहे, we rise हा महिला उद्योजकांसाठी कार्यक्रम कोणाच्या संयुक्त विद्यमाने सुरू झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नीती आयोग व DP world. आठवा प्रश्न आहे, G20 digital economy summit 2025चे आयोजन कोणत्या देशात झाले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ब्राझील. नववा प्रश्न आहे, ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने वर्ल्ड बॅडमिंटन ज्युनियर चॅम्पियनशिप जिंकली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनमोल कश्यप. दहावा प्रश्न आहे, ग्लोबल क्लायमेट फायनान्स रिपोर्ट 2025 कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वर्ल्ड बँक. 11वा प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य 2025मध्ये मिलेट मिशन पुरस्कार विजेते ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक. 12वा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतीय नौदलात कोणते नवीन पाणबुडी जहाज समाविष्ट करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, INS Agastya. 13वा प्रश्न आहे, नवीन चंद्रयान संशोधन अहवाल 2025 कोणत्या संस्थेने प्रकाशित केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इस्रो. 14वा प्रश्न आहे, UNHRCमध्ये भारताला किती मतांनी निवड मिळाली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 177 मतांनी. 15वा प्रश्न आहे, RBIच्या ऑक्टोबर 2025च्या धोरण बैठकीत काय निर्णय घेण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दर स्थिर ठेवणे. 16वा प्रश्न आहे, ऑक्टोबर 2025मध्ये झालेल्या वर्ल्ड एनर्जी समिटचे ठिकाण काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुबई. 17वा प्रश्न आहे, AI global ethics agreement कोणत्या वर्षी लागू झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2025. 18वा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वच्छ तंत्रज्ञान धोरण 2025 कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालय. 19वा प्रश्न आहे, नोबेल शांतता पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मेडिसिन्स सन्स फ्रंटिरेस.
20वा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय सायबर सुरक्षा योजना 2025 कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इलेक्ट्रॉनिक्स व IT मंत्रालय.